नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांबरोबर सरत्या श्रावणात पिठोरी अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. असा सर्जाराजाचा सण म्हणजे पोळा. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून हा विशेषतः विदर्भात भव्य पातळीवर साजरा केला जातो. अमावस्या श्रावणाची आली घेऊन सणाला, कृषीवल आनंदाने सजवितो हो बैलाला. विदर्भातील सीमेवर आलेल्या मध्य प्रदेश व तेलंगणा सीमा भागात सुद्धा हा सण साजरा होतो. ज्यांच्याकडे बैलजोडी नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. हा दिवस बैलांच्या विश्रांतीचा दिवस असतो. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना आवतण देण्यात येते. त्या दिवशी बैलांच्या खांद्याला हळद व तुपाने शेकतात. याला खांदे शेकणे म्हणतात. बैलांच्या पाठीवर नक्षीकाम झालेली झूल, सर्व अंगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगरांच्या माळा, नवीन वेसण, नवा कासरा, पायात करदोळ्याचे तोडे बांधून सजवले जातात. शेतकरी बंधू बैलाला नदीत घेऊन आंघोळ घालतात. तेल लावून बैलाची मालिश देखील केली जाते. शाल, घंटा आणि फुलांनी सजवले जाते. गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या घरचा बैल असतो. त्याच्या शिंगांवर लाकडी चौकट असतो, त्याला मकर असे म्हणतात. हा बैल तोरण सोडण्यासाठी मुख्य मानला जातो. बैलांच्या रांगेच्या दोन्ही बाजूनी खांब रोवून त्यावर दोरी बांधलेली जाते. त्या दोरीला आंब्याचे पाने लावून मोठे तोरण बनविले जाते. गावातील मुख्य जोडी सुटली, इतर सर्व गुरे त्याच्या मागे असतात. तेथे गावातील संपूर्ण बैलाचे पूजन केले जाते. त्यानंतर आरती केली जाते. शेतकरी मात्र बैलराजाचे गुणगान देखील गायले जाते. यावेळी झडत्या म्हणण्याची प्रथा असते. तसेच प्रत्येक घरी आंबील केली जाते. पंचपक्वान करून बैलराजाचा सण साजरा केला जातो. तोरण सुटल्यावर बैलजोडींना पूजन करिता गावात फिरवले जाते. यावेळी गावकरी महिला आपल्या घरासमोर रांगोळी काढतात. घरादाराला तोरण लावून सजविले जाते. गावकरी महिला सुद्धा शृंगार, नवीन वस्त्र परिधान करून घराच्या समोर बैलजोडीच्या पूजेकरिता प्रतीक्षेत असतात. बैलजोडी दारासमोर येता त्यांच्या पायांवर पाणी घालून पाय धुवून त्यांची पूजा केली जाते. नंतर नैवेद्य दिला जाते. शेतकरी व बैलजोडी यांचा संबंध असाच बनला राहो, ही साथ अशीच राहो अशी कामना केली जाते. अशा प्रकारे हा सण साजरा केला जातो. दुसऱ्या दिवशी लहान मुले मोठ्या आनंदात तान्हापोळा साजरा करतात. The sting operation परिवारातर्फे बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.